देशी बनावटीची पिस्तूल व काडतूस बाळगणारा युवक ताब्यात, गुन्हे शाखा युनिट दोनची कामगिरी. नाशिक शहर आयुक्तालयात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉ. सीताराम कोल्हे यांनी नाशिक शहरात अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखा युनिट दोनला आदेश दिले होते. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमननवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार तेवीस मार्च रोजी सापळा रचून संशयित पियुष नितीन दोंदे वय वीस वर्ष, राहणार शास्त्रीनगर, गोरेवाडी, नाशिक रोड याला गोरेवाडी नाशिक रोड येथून ताब्यात घेतले असता तो एक देशी बनावटीचे पिस्तूल व एक जिवंत काडतूस बाळगताना मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट दोनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमननवार, पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, स्वप्नील जुंद्रे, विषय कुवर, समाधान वाजे, महेश खांडबहाले, संजय पोटिंदे, चंद्रकांत गवळी, सुनील आहेर, प्रकाश महाजन, संजय सानप, तेजस मते आदींनी केली आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.